तर Kolhapur मध्ये 2 दिवसीय Sant Samavesh विचार मंथन सोहळा होणार आहे. उपमुख्यमंत्री फडणवीस टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये दंग झाल्याचं पाहायला मिळत आहे. Kolhapur आतील श्री क्षेत्र सिद्धगिरी महासंस्थानच्या वतीनं सर्व संप्रदायातील संत महात्मे, धर्माचार्य, कीर्तनकार, प्रवचनकार, प्रबोधनकारांना एकाच व्यासपीठावरती आणून Sant Samavesh विचार मंथनाचा कार्यक्रम संस्थानचे मठाधिपती काडसिद्धेश्वर महाराज स्वामीजी यांच्या पुढाकारानं आयोजित करण्यात आलेला आहे. आणि याच कार्यक्रमाला राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी देखील हजेरी लावली. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis टाळ मृदुंगामध्ये दंग झाल्याचं चित्र देखील पाहायला मिळालं. आणि याच कार्यक्रमाचे आयोजन करणारे कणेरी मठातील आयोजक उदय सावंत यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी. पाहूयात.
Kolhapur जिल्ह्यातील कणेरी मठावर Sant Samavesh हा मेळा भरलेला आहे. या ठिकाणी सगळे संत वगैरे महंत आलेले आहेत. Kolhapur आतील संत मेळ्यांचा हा महंत आपल्याला माहिती देण्यासाठी आहे. तर सामंत साहेब, काय सांगाल? सामंत साहेब, किती दिवस हा कार्यक्रम चालणार आहे, कशा प्रकारे असणार आहे?
श्री क्षेत्र सिद्धगिरी महासंस्थान कणेरी मठ Kolhapur परमपूज्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांच्या संकल्पनेतून हा Sant Samavesh हा कार्यक्रम महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील सर्व साधू संत महंत वारकरी प्रवचनकार कीर्तनकार धर्माचार्य मठाधिपती आणि आपल्या हिंदू धर्मासाठी काम करणाऱ्या अनेक विचारवंत महंत यांना एका व्यासपीठावरती आणून त्यांनी धर्मचिंतनातून नवी जागृती आणि अशा प्रकारचं आपण एका व्यासपीठावरती येऊन राष्ट्ररक्षणासाठी, राष्ट्र उन्नतीसाठी, समाजरक्षणासाठी, समाज उन्नतीसाठी कार्य करण्यासाठी हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. गोमातेच्या पूजनाने सुरुवात झालेली आहे. विठू रखुमाई मातेच्या पूजनाने सुरुवात झालेली आहे. हजारो वारकरी संत महंत या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि राज्याचे उद्योगमंत्री हे मुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे यांच्या वतीने श्री उदय सामंत साहेब हे प्रमुख पाहुणे म्हणून ह्या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि अशा प्रकारे ह्या पवित्र अशा सोहळ्याला सुरुवात झालेली आहे.
इथे होणाऱ्या 2 दिवसासाठी धर्मरक्षण आणि सगळ्या संत महंतांचे विचार या भूमीवर मांडणार आहेत सर्व महंत. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, Kolhapur.